ते बारा वाजून पंधरा मिनिटं दुपारचे या दरम्यान ह्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही जेवण करू नका. तुम्हाला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, तुम्ही घेऊ नका. तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं तुम्ही करू नका. नमस्कार, स्वर विज्ञानाच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की आपल्या श्वासाला आपण thanks कसं बोलायचं, ग्रॅटिट्यूड कसं द्यायचं. आपण एक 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 विषय पाहतो आहे. खरं तर खूप मोठा विस्तार आहे. मी असा विचार करतो आहे की आपण एक मोठा व्हिडिओ बनवूया, म्हणजे या सगळे आत्तापर्यंत व्हिडिओ जे त्याची काही प्रमाणामध्ये उजळणी होईल आणि त्यानंतर मग तुम्हाला हे सगळ्या गोष्टी एका ठिकाणी पाहायला मिळतील. अजून काही व्हिडिओ गेले की आपण एक मोठा व्हिडिओ, एक किंवा दोन होतील कदाचित, मोठे व्हिडिओ पाहूया, म्हणजे संपूर्ण कोर्स तुम्हाला अंडर वन रूफ तुम्हाला पाहता येईल. आज आपण पाहतो आहे की आपण चंद्रनाडी पाहिली, सूर्यनाडी पाहिली, सुषुम्ना नाडी आपण विचार करतो आहे. सूर्यनाडीमध्ये काही क्रिया करायला सांगितलेल्या आहेत, चंद्रनाडीमध्ये काही क्रिया करायला सांगितलेल्या आहेत, पण सुषुम्ना नाडीमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या नाहीत. उदाहरणार्थ सुषुम्ना नाडी जेव्हा सुरू असते, किती वेळ सुरू असते? एक मिनटं ते सव्वा मिनटं. कारण की एक स्वरातून दुसऱ्या स्वरामध्ये जेव्हा शिफ्ट होतं, म्हणजे एका नाडीतून दुसरी नाडी आपली जेव्हा शिफ्ट होते त्यावेळेला जो मधला पिरियड आहे त्याला ट्रान्झॅक्शन पिरियड म्हणतात, तो असतो सुषुम्ना नाडीचा. आपण जेव्हा असा हात करतो किंवा असा हात करतो तेव्हा जाणवते की आपले दोन्ही नाकपुड्या एका वेळेला सुरू आहे, तो कालावधी असतो सुषुम्ना नाडीचा. जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर सुषुम्ना नाडीमध्ये प्रवास करू नका. जर कोणतं चांगलं काम करायचं असेल तर सुषुम्ना नाडीमध्ये चांगलं काम करू नका. जर तुम्ही, आपल्याला नेहमी सांगितलं गेलं आहे की नेहमी चांगलंच बोला, वाईट बोलू नका. याचं कारण आहे, जर समजा आपण एखादी गोष्ट बोललो, वाईट बोललो आणि त्यावेळेला नेमकी सुषुम्ना नाडी सुरू असेल तर ती गोष्ट शंभर टक्के होते. त्यामुळे सुषुम्ना नाडीमध्ये काहीच करायला सांगितलं नाही. तुम्ही महत्त्वाचं काम करत आहात, तुम्हाला जाणवलं की सुषुम्ना नाडी सुरू आहे तर त्यावेळेला कोणतंही काम करू नका. सुषुम्ना नाडी म्हणजे दोन्ही नाकपुड्या एका वेळेला सुरू असणं. ओके. त्यानंतर मग आपल्याला सुषुम्ना नाडीमध्ये काय करायचं आहे तर ध्यान करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे. सुषुम्ना नाडीमध्ये आपण नामस्मरण करू शकतो, कारण की त्यावेळेला आपलं सबकॉन्शियस माइंड खूप ओपन झालेलं असतं. आपण चांगलं काही बोललो आणि त्याच वेळेस सुषुम्ना नाडी सुरू असेल तर त्या गोष्टी चांगल्या होऊ शकतात. पण सुषुम्ना नाडीमध्ये बऱ्याचशा गोष्टी नाही करायला सांगितलेल्या आहेत. तुम्ही प्रवास करतात, प्रवासाला सुरुवात करणार आहात, सुषुम्ना नाडी सुरू आहे, प्रवासाला सुरुवात करू नका. अशा अनेक गोष्टींचं सुषुम्ना नाडीमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. दिवसातून चार वेळेला आपली सुषुम्ना नाडी जास्त प्रमाणामध्ये सुरू असते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती, नंतर दुपारी बारा वाजल्या सुमारास, त्यानंतर मग संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला तुमच्या गावामध्ये जी सूर्यास्ताची वेळ असेल त्यानुसार, आणि रात्री बाराच्या दरम्यान. यावेळेस साधारणपणे तीन मिनिटापेक्षा देखील जास्त सुषुम्ना नाडी सुरू असू शकते, सुरू राहू शकते.
यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सुषुम्ना नाडीमध्ये आपल्याला जेवण करायचं नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं आहे बघा की संध्याकाळच्या वेळेला जेवू नका, त्याचं कारण ते आहे कारण की सुषुम्ना नाडीमध्ये आपण जेवलो तर आपलं जेवण पचत नाही. जे व्यक्ती दुपारी बारा वाजता जेवत असतील त्यांनी एक नियम पाळायचा आहे, म्हणजे पावणे बारा, अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं ते बारा वाजून पंधरा मिनटं दुपारचे या दरम्यान ह्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही जेवण करू नका. तुम्हाला महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे तुम्ही घेऊ नका. तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं तुम्ही करू नका, कारण की त्यावेळेला आपली सुषुम्ना नाडी ॲक्टिव्ह असते आणि त्यामुळे आपल्या शरीरामधली एनर्जी जी आहे ती डिस्टर्ब असू शकते. त्यासाठी सुषुम्ना नाडी आपल्या शरीरामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे नाडी बदलता येते तशी सुषुम्ना नाडी बदलता येत नाही किंवा ॲक्टिव्ह करता येत नाही. आपल्याला वाटतं की सूर्यनाडी हवी आपण बदलू शकतो, चंद्रनाडी हवी आपण बदलू शकतो. असं वाटतं की सुषुम्ना नाडी माझी सुरू पाहिजे, सुरू नाही करतायत, ती तिच्या मनात असेल तेव्हाच ती होऊ शकते. हां, तुम्ही सुषुम्ना नाडी नाडी सुरू असताना तुम्ही नाडी बदलू शकता, पण इतर कोणती नाडी सुरू असताना सुषुम्ना नाडी आपण कन्वर्ट करू शकत नाही, ॲक्टिव्ह करू शकत नाही. ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे दुपारच्या वेळेला आपण पाहिलं की त्यावेळेला जेवण करू नका, संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताच्या वेळेला जेवण करू नका, ते आपल्याला पचणार नाही आहे, त्याचा दुष्परिणामच आपल्या शरीरावर जास्त होऊ शकतो. आपल्याला घरातून निघताना जर जाणवलं की महत्त्वाच्या कामाला जायचं आहे आणि माझी सुषुम्ना नाडी सुरू आहे, तर त्यावेळेस तुम्ही दोन मिनटं थांबा आणि मग तुम्ही निघा. बाहेर पडताना कोणतं पाऊल ठेवायचं हे देखील आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोतच. पण सुषुम्ना नाडी आपल्या शरीरामध्ये साधारणपणे दिवसभरामध्ये बावीस ते तेवीस वेळेला ॲक्टिव्ह असते, एक ते सव्वा मिनिटासाठी तीच वेळ फक्त आपल्याला पाळायची आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला जाणवेल की त्या जर गोष्टी आपण सांभाळल्या तर आपल्या जीवनातले अनेक चॅलेंजेस हे कमी होणार आहेत आणि होऊ शकतात. ही ताकद आहे स्वरविज्ञानाची, कारण की स्वरविज्ञान आपल्याला भरपूर काही गोष्टी देतं, पण आपण ती गोष्ट आत्मसात करणं गरजेचं आहे. तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल, ह्या गोष्टी प्रत्येक वेळेला पाहणं गरजेचं आहे का? तर असं नाही होत, कारण की एकदा शरीराला सवय झाली, एकदा आपल्या ब्रेन मेमरीमध्ये आपल्या मसल मेमरी क्रिएट झाल्या, ब्रीथ मेमरी क्रिएट झाल्या, ते आपल्याला जाणवतं की आता माझा कोणता स्वर सुरू आहे. कालांतराने आपला तोच हात पुढे जातो ज्या स्वराचा हात आपल्याला पाहिजे असतो. कोणत्या स्वरामध्ये कोणतं कार्य करायचं हे देखील आपण पाहणार आहोतच. चॅनलला सबस्क्राईब केलं करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर कमेंट करून सांगा की मी व्हिडिओ पहिल्यांदा पाहतोय आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.